मित्रांनो, सोशल मीडियावरती एक मन हेलावून टाकणारा असा हृदयस्पर्शी व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ बघून सन तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हीही ह्या माणसाची कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जयपूर येथील असून आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका माणसाने एका बालकाला किडनॅप केलेले होते, पण त्या किडनॅपरचे आणि त्या बालकाचे एवढे प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध होऊन गेले मित्रांनो की त्या किडनॅपरचे मन मन त्या बालकाला सोडू म्हणत नाही आहे आणि त्या बालकाचेही नातं आणि प्रेम त्या किडनॅपरवरती एवढं बसलेलं आहे की तो बालकही त्या किडनॅपरपासून वेगळा होण्याच्या तयारीत नाही आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो की पोलिसांनी त्या किडनॅपरला आणि त्या मुलाला त्याच्या ओरिजिनल पालकांकडे आणलेला आहे, पण तो मुलगा त्या किडनॅपरपासून काही वेगळा होण्यास तयार नाही आहे. तो अक्षरशः रडतोय आणि किडनॅपरच्या डोळ्यातही आपण बघू शकता की पाणी आलेलं आहे आणि तो मुलगाही किडनॅपरपासून वेगळा होण्यास तयार नाही आहे. त्याचे पालक त्याला खांद्यावर उचलून दुसरीकडे घेऊन जात आहेत, तरीही तो मुलगा त्या किडनॅपरच्या दिशेने आणि त्याच्याकडे येण्यासाठी रडत आहे. मित्रांनो, हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून जोही हा व्हिडिओ बघतोय तो त्या किडनॅपरचे कौतुक केल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, तो किडनॅपर परिस्थितीने किडनॅपर झालेला आहे, पण त्याने त्या मुलाला एवढा जीव लावला, एवढे प्रेम दिले की तो मुलगाही त्याच्यापासून वेगळा व्हायला तयार नाही आहे आणि त्या किडनॅपरच्याही डोळ्यात पाणी आलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे की हा ओरिजिनल किडनॅपर असून हा परिस्थितीने किडनॅपर बनलेला आहे, तर एका युजरनं म्हटलं आहे खरेच डोळ्यात पाणी आले.